श्रावण महिना आला की संपूर्ण वातावरणच बदलून जाते. पावसाच्या सरी, देवघरातील दिवा, मंत्र आणि भजनांनी भरलेली हवा. आणि या महिन्यातील प्रत्येक शुक्रवार म्हणजे आईच्या श्रद्धेचा उत्सव. आपल्या लेकराच्या सुखासाठी, दीर्घ आयुष्यासाठी आणि वाईट गोष्टींपासून संरक्षणासाठी जी पूजा केली जाते ती आहे जीवतीची पूजा. आज आपण जाणून घेणार आहोत जीवती व्रताचं महत्त्व, पूजाविधी आणि तिच्या मागचं गूढ आध्यात्मिक महत्त्व. जीवती देवी ही जीवनदायिनी माता आहे. संस्कृतमध्ये तिला जीविता, जीवाधारी, जीवप्रदायिनी असे अनेक नावांनी ओळखले जाते. ही देवी मुलांचं आयुष्य, आरोग्य, बुद्धी, समृद्धी आणि शांती यांचं संरक्षण करते. धर्मसिंधू आणि व्रतराज ग्रंथामध्ये जीवती व्रताचं स्पष्ट वर्णन आहे. विशेषतः आईने आपल्या पुत्रासाठी आणि पुत्रव्रत लेकीसाठी हे व्रत करावं असं सांगितले जाते. मृत्यू, रोग, अपघात आणि संकटापासून वाचवणाऱ्या देवीचं हे व्रत काळानुसार परंपरेत रुजलेलं आहे, पण त्यामागे दडलेलं आहे आईच्या प्रेमाचं गूढ रहस्य. चला आता पाहूया श्रावणातील शुक्रवारी कशी करायची ही पवित्र पूजा, आणि ती देखील घरच्या घरी सहजतेने. पूजेसाठी लागणारी सामग्री म्हणजे जीवती देवीचं चित्र किंवा कुशेचं झाड किंवा विणलेली मूर्ती, तांदूळ, हळद, कुंकू, अक्षदा, पंचामृत, दूध, दुर्वा, सुपारी, मोरपीस, हरताळ, गोड धोड प्रसाद, बाळगुटी वस्त्र, विशेष म्हणजे जीवतीचा दोरा पाच सात अकरा अशा प्रकारे. आईने स्वच्छ स्नान करून उत्तर किंवा पूर्वेला तोंड करून आसन घ्यावं. एका ताटात तांदूळ पसरवून त्यावर देवीचं चित्र, झाड किंवा मूर्ती ठेवावी. पंचामृताने स्नान घालावं. फुले वाहावीत, हळदी कुंकू वाहावं. ओम जीविताय नमः या मंत्राचा जप करत हे अर्पण करावं. जीवता जीविताच्या झाडाची पूजा करावी. नंतर जीवतीचा दोरा पूजून एक दोरा आपल्या हातात बांधावा. उरलेले दोरे इतर स्त्रियांना श्रद्धेने दान करावे आणि संकल्प घ्यावा, मम पुत्रस्य दीर्घ आयुष्यम आरोग्यम श्री सौख्यच प्राप्तये जीवती पूजा करिष्यम. त्यानंतर पूजा झाल्यावर आईने आपल्या लेकराचं औक्षण करावं. डोक्यावरून मोरपीस फिरवावा, हरताळाने कपाळावर कुंकू लावावं, गोडधोड खाऊ घालावे आणि नंतर प्रेमाने डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद द्यावा. तुला दीर्घ आयुष्य लाभो, तू निरोगी राहो आणि तुझं आयुष्य तेजस्वी हो. आईच्या या आशीर्वादामध्ये दैवी शक्ती कार्य करते. हे व्रत केवळ पूजाविधी नाही, तर ही आहे आईच्या अंतःकरणातून उमटणारी प्रार्थना.
जिथे आईचं निस्वार्थी प्रेम आणि श्रद्धा एकत्र येतात, जिथे जीवती देवी स्वतः प्रकट होते. या पूजेमुळे मुलांचं आरोग्य उत्तम राहते, अपघात व आजार टळतात. शारीरिक नाही तर मानसिक आणि आध्यात्मिक स्तरावरही हे व्रत उप-, उपकारक ठरतं. श्रद्धेने केलेली पूजा ही मनशांती आणि आत्मबल देणारी असते. आई म्हणजे देवता, तिचं ममत्व, तिची प्रार्थना, तिची श्रद्धा या साऱ्या गोष्टी जीवती पूजेत दिसतात. श्रावण महिन्याचा प्रत्येक शुक्रवार हा आईच्या उपासनेची आठवण आहे. आपल्या लेकरासाठी तिने केलेलं हे व्रत म्हणजे तिच्या आत्म्याच्या गाभाऱ्यातून उमटणारा एक दिव्य आवाज, जो देवतेपर्यंत पोहोचतो आणि तिच्या मुलांचं रक्षण करतो. म्हणूनच हे व्रत ही केवळ परंपरा नव्हे, ती आहे श्रद्धेची परिपूर्ण मा-, अनुभूती. श्रावण महिन्यातील शुक्रवार आपल्या लेकरांसाठी आई करत असते जीवतीची पूजा. ही माहिती तुम्हाला आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी उपाय आणि उपासना या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.